नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर शहरातील एका हरहुन्नरी नवयुवक अभियंत्याच्या कामगिरीची बातमी घेऊन आलो आहे. या अभियंत्याचं नाव आहे श्री सुयोग मदनलाल चांडक. तुम्हाला दिसत असल्याप्रमाणे या अभियंत्याने इलेक्ट्रिक हातगाडी बनवली, तीही अल्प किमतीत, आणि या इलेक्ट्रिक हातगाडीला सुरक्षेसाठी हॉर्न आणि लाईट सुद्धा दिलेला आहे. या इलेक्ट्रिक हातगाडीवर तुम्ही 500 किलो पर्यंतचे ओझे सहजपणे कुठेही घेऊन जाऊ शकता. तुम्हाला गाडी हाताने लोटायची गरजच नाही आता. सरकारच्या पेटंट कार्यालयातर्फे या इलेक्ट्रिक हातगाडीच्या आविष्कारासाठी पेटंट मान्यता सुद्धा देण्यात आली आहे.